लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी माझा भारत देश घडवला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्यातर्फे 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापक श्री गोपाल चव्हाण सर, सहशिक्षक श्री अमोल कांबळे सर आणि सहकारी शिक्षक व कर्मचारी वृंद, श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. रंगरूप वेशभाषा जरी अनेक, भारत देशाचे निवासी सगळे आहेत एक. स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा. श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्यातर्फे 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापक श्री गोपाल चव्हाण सर, सहशिक्षक श्री अमोल कांबळे सर आणि सहकारी शिक्षक व कर्मचारी वृंद, श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.